विषयक गप्पा. तर आपल्यासोबत आम्हाला अनौपचारिक गप्पा पण म्हणजे आपल्या नॉलेजमधून आमच्या नॉलेजमध्ये भर पडण्यासारखे आम्हाला अनौपचारिक गप्पा पण मारू वाटतात. तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला हे नॉलेजमध्ये पडत गेला, ज्यावेळेस ॲडव्होकेट झाला, त्यावेळेस शेती शेतीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला किंवा ह्या नर्सरी उद्योगामध्ये आला, तर त्यावेळेस कोणत्या अं, ज्या अडचणी होत्या, म्हणजे ते तुम्हाला सतावत होत्या की अं, न दिसणाऱ्या अडचणी, लोकांना समोर न दिसणाऱ्या अडचणी, क्लायमेट सोडून क्लायमेटच्या अडचणी तर असतातच, पण ज्या अदृश्य अडचणी आहेत त्या कोणत्या कोणत्या होत्या?
आहेत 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 आहेत. सर्वप्रथम लोकमंगल कॉलेज ऑफ agriculture वडाळा आणि भारत फार्मची जी सगळी टीम आहे त्यांना या भारताच्या अठ्ठ्याहत्तरावा जो स्वातंत्र्य दिन आहे त्यानिमित्तानं या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. एक चांगला प्रयोग कॉलेज विद्यार्थी असताना देखील ही मुलं करतायत आणि अतिशय चांगले प्रश्न, ज्याला म्हणतो आपण की हे प्रश्न विचारला सुद्धा एक कुवत लागते, असे प्रश्न आज या विद्यार्थ्यांनी मला त्या ठिकाणी विचारले. तो प्रश्न तुम्ही महत्त्वपूर्ण विचारला की याच्यामध्ये खरोखर agriculture सेक्टरमध्ये काम करण्यासाठी भरपूर मोठ्या संधी आहेत, परंतु दिस पर्टिक्युलर फील्ड एरिना ज्याला म्हणतो आपण हा डिसऑर्गनाइज्ड आहे. आता खूप चांगल्या कंपन्या ऑर्गनायझेशन स्वरूपामध्ये तुम्हाला सांगतो एकत्र येत आहेत, त्याच्यामध्ये काम करतायत आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या नर्सरीसारख्या छोट्या छोट्या ॲग्री स्टार्टअपचा खूप महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी आहे. विशेषतः मी सह्याद्री ॲग्रोला मोहाडीला मी गेलो होतो, I was truly impressed की विलास शिंदेचं खूप मोठं काम प्रभावीपणे त्या ठिकाणी उभं केलेलं आहे.
विलास शिंदे,
आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या भौगोलिक परिस्थितीमध्ये जाऊन, समजा मी बार्शीचा आहे, तुम्ही मायणीचे त्या ठिकाणी आलेला आहे, ही जी मंडळी विविध महाराष्ट्रातल्या भागातून आलेली आहेत, की आपणही आपल्या मातृभूमीसाठी भूमिपुत्र म्हणून आपण त्या त्या भागामध्ये आपले जे काही नॉलेज आहे, ते आयडियाज आहेत, ते घेऊन गेलं पाहिजेत. आणि या भावनेने पुण्यामधनं मी ज्यावेळेस बायोटेक इंडस्ट्रीमध्ये ॲज अ संचालक म्हणून काम करत होतो, माझा अनुभव I C आरमध्ये इंडियन काउन्सिल ऑफ agriculture रिसर्चमध्ये कंपन्या ज्या ज्या होत्या त्यांच्याबरोबर काम करण्याची मला, ज्या संस्था होत्या त्याच्याबरोबर काम करायची संधी मिळाली. ज्या ऑर्गनायझेशन सिंजेटासारख्या होत्या, ज्या आर एन डी लेवलला काम करत होत्या त्यांच्याबरोबर काम करता आलं. मला वसंतदादा इन्स्टिट्यूट पाहता आलं. आणि एकूण महाराष्ट्रामधलं हे जे प्रभावी आहे, ज्याला आपण दिशादर्शक काम आहे ॲग्रिकल्चरमध्ये जे काम आहे, विशेषतः आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना याचं खूप मोठं श्रेय जातं. कृषी मंत्री असताना अनेक I C hours तुमच्याकडे या ठिकाणी उपलब्ध झाल्या. या सोलापूरचं जे डाळिंब संशोधन केंद्र आहे ते सुशीलकुमार शिंदेच्या माध्यमातून या ठिकाणी आलं.
N R C P,
महार हा या एन आर सी पी अशी कितीतरी आहे, म्हणजे National Research Centre for Grapes असेल, नॅशनल रिसर्च सेंटर फॉर तुमचं ऑनियन आणि गार्लिक रिसर्च असेल, इतक्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या संस्था आहेत. आज खूप चांगले स्टार्टअप आहेत. माझी अपेक्षा युवा वर्गाकडनं अशी आहे की तुम्ही ऑर्गनाइज कॉर्पोरेट लेवलचं थिंकिंग घेऊन या. तुम्ही भूमिपुत्र आहे, तुम्ही दाखवून द्या. जर इस्रायलसारखं एक छोटं एक ज्युइश स्टेट ज्याला म्हणतो आपण, की जे वाळवंटामध्ये त्यांनी तुम्हाला सांगतो एक एवढा चमत्कार आहे, भारतासारखा भाग्यशाली देश तुम्हाला सांगतो या पृथ्वीतलावर दुसरा कुठला नाही आहे. तीन ऋतू आपल्याकडे आहेत आणि या तिन्ही ऋतूमध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं. विशेषतः आम्ही सोलापूर जिल्हा तर तुम्हाला सांगतो अतिशय प्रभावी आणि आम्ही अतिशय लकी माणसं आहेत. लकी आहे सोलापूर जिल्ह्याला fruit basket of the world असं म्हटलं जातं.
हो, Fruit basket.
Fruit basket of the world. इथं काय होत नाही हो.
सर सध्या मी मी स्वतः सांगोल्याचा आहे.
सांगोल्याचे सांगोल्याचा आपला कोण मित्र आहे? सा सांगोल्याचा आहे. तुमचं जुनून आहे ना, तुमच्याकडे डाळिंब आहे, तुमच्याकडे द्राक्ष आहेत, तुमच्याकडे आता ड्रॅगन फ्रूट आले मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हो हो, ड्रॅगन फ्रूट, पेरू,
मला सांगा पेरू आहे, ऊस आहे, कॉफी आहे, म्हणजे स्ट्रॉबेरी आहे.
हा
मला कुठलं फळ या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये होत नाही असं सांगा मला.
आणि
केळीमध्ये पण आपण आता महाराष्ट्रातील सर्वात सर्वात मोठं उत्पादक आहे.
टेंभुर्णीचा जो हा भाग आहे, इकडला कंदरचा जो भाग आहे केळीकडला, महाराष्ट्रामधला नव्हे तर देशातला नव्हे तर जगातला सगळ्यात स्वच्छ सूर्यप्रकाश या भागामध्ये पाहायला मिळतो.
हा, टेंभुर्णी, करमाळा.
आणि म्हणून इथं उत्पादित होणारा भाजीपाला किंवा जी काही फळं आहेत ती अव्वल दर्जाची आहेत. याला कुठंतरी हायलाईट करणं शासनाच्या माध्यमातून, याचं कुठंतरी मार्केटिंग घडून आणणं, याला ब्रँड बनवणं गरजेचं आहे. आणि त्या ब्रँडिंगसाठी जर आपण भारत फार्मचा पुढाकार घेत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे आपलं त्या ठिकाणी आहोत. इव्हन अजून लोकांना बांबू लागवडीची फारशी माहिती नाही आहे, अतिशय किफायतशीर, शासनाचं प्रचंड मोठं त्याला अनुदान आहे, पण हे शेतकऱ्यांना माहीत नाही आहे, त्यांना रेडीमेड थोडंसं द्यायची सवय आहे.
अनुदान आहे. हम्म, हम्म.
तर त्या लोकांनी विशेषतः मी बसवंत पिंपळगाव नाशिक भागामध्ये ज्यावेळेस जातो तिथं पाहतो शेतकरी हा फार प्रचंड मेहनती आहे.
हम्म.
अनेक आपल्या भागामध्ये शेतकरी मेहनती आहेत, पण त्याला व्यवसाय म्हणून बघण्याची जी दृष्टी आहे ती नाशिककरांना लाभलेली आहे.
हम्म.
सकाळी सहा ते संध्याकाळी सहा फक्त शेती आणि शेती, राजकारण फार कमी. मी जरी राजकारणी असेल दोन्ही तरी मी तुम्हाला मी सांगतोय काय, तरी देखील तुम्ही तुमची प्राथमिकता शेती आणि कृषी पूरक व्यवसायाला दिली पाहिजे. उत्पन्नाचे अनेक सोर्सेस तुम्ही उभे केले पाहिजेत आणि तुम्ही तुमच्या इंडस्ट्री ह्या कॉर्पोरेट लेवलला स्टार्टअपमध्ये रूपांतरित जर केल्या तर येणारा काळ या तुमच्या ॲग्रिकॉससाठी, कृषी विद्यार्थ्यांसाठी केवळ फक्त प्रशासकीय अधिकारी होऊन तुम्हाला सांगतो जाणे नाहीये, तर आपला जो प्रॉडक्ट आहे तो साता समुद्रा पलीकड किंवा आपल्या भारतातल्या दीडशे कोटी जणांना तो अतिशय दर्जेदार, उपयुक्त असा चांगल्या पद्धतीतला, ज्याला आपण अतिशय जैविक पद्धतीने बनवलेला, ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेला तो देणं ही आपली तुम्हाला सांगतो जबाबदारी आहे.
सर, कालच म्हणजे तेरा ऑगस्टला रोजी महाराष्ट्रामध्ये देशातल्या ज्या काही इन्स्टिट्यूट आहेत, म्हणजे agriculture रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये रँकिंग झालं, ज्या agriculture रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत किंवा युनिव्हर्सिटी आहेत, त्याच्यामध्ये ज्या टॉप फोर्टी युनिव्हर्सिटी होत्या त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील एकही एकही इन्स्टिट्यूट नाही आहे ॲग्रिकल्चरची. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी सुद्धा नाही आहे नाही आहे.
नाहीये.
मग हा जो बदल झाला महाराष्ट्रातील वीस वर्षामध्ये, जो बॅकफुटला गेलं, सध्या ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आहेत पण त्यांचं जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे ते शेतकऱ्यांच्या कोणत्याच कामाचं नाही आहे सध्याच्या घडीला. जो agriculture पासआउट होतो विद्यार्थी तो शेतकऱ्यांना मार्गदर्शन करेल इतपत त्यांचं नॉलेज नसतं. तर ही दुरवस्था कशामुळे ओढवली असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये एक लक्षात घ्या, आपल्या इथल्या विद्यापीठ आणि तिथला स्टाफ आहे हा कम्फर्ट झोनमध्ये गेलेला आहे. मी आणि माझी पगार काय इथपर्यंत त्यांची मर्यादा ठिकाणी आहेत. विशेषतः तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर इथं आमच्या बार्शी तालुक्यामध्ये नवनाथ कसपटे यांचं तुम्ही नाव ऐकून असाल, N M K gold one आहे.
N M K gold आपण
ज्या माणसाने तुम्हाला सांगतो एक विद्यापीठ जेवढं काम करत नाही तेवढ्यापेक्षाही मोठं काम त्यांनी उभं केलेलं आहे.
तेच झालेलं आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता शेतकरी पुढाकार घेऊन व्हरायटी डेव्हलप करत आहेत, शेतकरीच नवीन तंत्र लागवडीचे तंत्रज्ञान आणत आहेत, पण कुठेतरी जे आपले इन्स्टिट्यूट बनवलेले आहेत अं, याच्यासाठी की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी असो किंवा एन आर सी पी असो किंवा कोणतेही रिसर्च स्टेशन असो, त्यांची कुठेतरी कामं कमी पडतायत, त्याच्यामुळं महाराष्ट्राचा
हां हां अगदी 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 नाही, सर्व सर्व सर्वोपतरी देश फक्त तिथल्या व्यवस्थापनाला देऊन चालणार नाही. याच्यामध्ये एक राज्याचं किंवा विद्यापीठांचं एक धोरण असतं आणि याच्यामध्ये रेड टॅपिझम ज्याला म्हणतो, एखादी निर्णय प्रक्रिया. आज मी ज्या व्हरायटी तुम्हाला मी सांगतोय की बाजारातले सर्वोत्कृष्ट मिरचीच्या व्हरायटी मी शेतकऱ्यांना देतोय, पण विद्यापीठातली तुम्हाला जी कुठली व्हरायटी माझ्याकडे आहे, या ज्या काही दापोली कृषी विद्यापीठ असेल, तुमचं राहुरी कृषी विद्यापीठ असेल, परभणी कृषी विद्यापीठ असेल, जे काही विद्यापीठ आपल्याकडे एक्झिस्टिंग विद्यापीठ आहेत त्यातला एकही वाण आम्हाला आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या नर्सरीमध्ये पाहायला मिळत नाही.
हम्म, हम्म. राहुरी, परभणी,
याचा अर्थ काय की तुमचं चालणारे जे संशोधन आहे काय ते संशोधन तुम्ही शे हा त्याला माध्यम म्हणून तुम्ही चांगल्या शेतकऱ्यांची किंवा चांगल्या तुम्हाला सांगतो अशा स्वतंत्र काम करणाऱ्या व्यक्तींच्या बरोबर सांगड घातली जात नाही.
ते कुठेतरी कालबाह्य झालंय का?
आता थोडक्यात प्रायव्हेटायझेशनचं स्वरूप आता इतकं बदलत चाललेलं आहे. खरं तर सीडची कॉस्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, अनबेरेबल कॉस्ट ज्याला म्हणतो आपण, विनाकारण ती कॉस्ट वाढत चाललेली आहे. पण आता त्याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. जर तुम्ही नाही घेणार तर तुम्हाला चांगला क्वालिटी तुम्ही माल नाही बनवू शकणार, अशी परिस्थिती आहे. अशा वेळेस तुम्हाला मी सांगतो विद्यापीठाने सुद्धा आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. त्यांनी व्यवस्थापन देण्याची काही पंचवीस वर्षापूर्वीचे रोल आहे ते ब्रेक करून त्यांना आता शिथिलता देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी आणून नवीन मॉडर्न कन्सेप्ट तुमच्या एज्युकेशन्समध्ये त्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये रूढ आणून डायरेक्ट त्यांना फार्म्सवर घेऊन जाणं गरजेचं आहे. तुमचा शेतकरी तुम्हाला विद्यार्थी ॲग्रिकॉसमधला तीन वर्षात जर त्याला मी विचारलं काही तुम्हाला सांगतो की बाबा कशा प्रकारची शेती करायची, त्याच्याकडे ते इतकं नॉलेज नाही आहे. त्याचं मला असं वर्ष की त्याला एक वर्षाची अशा एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्याची संधी द्या किंवा त्यांनी त्याच्या शेतामध्ये त्याच्या गावामध्ये फार्म्समध्ये त्यांनी काय काय इम्प्रुव्हमेंट केली आहे याचं काम करण्याचं त्याच्यावर तुम्ही प्रगती प्रस्तुत केलं पाहिजे. थोडाफार कर होणार आपण इस्रायलचा पॅटर्न फॉलो केला पाहिजे किंवा महाराष्ट्रातले जे काही प्रगत शेतकरी आहेत, असंख्य शेतकरी आहेत. मी एक तुम्हाला नाव सांगितलं, आमचे राजाभाऊ देशमुख म्हणून आहेत की ज्यांनी खजुराचा प्रयोग पहिल्यांदा केला आणि यशस्वी केला आहे. आम्ही ज्यावेळेस अबायोटिक माळेगावचं जे हे आहे I C आरचं आहे तिथं अबायोटिक स्ट्रेसवर काम मॅनेजमेंट आहे, तर त्यावेळेस आम्ही पवारसाहेबांना तिथं त्यांचाही सत्कार सगळ्यांचा सत्कार त्यावेळेस आम्ही गेलो होतो.
हा, बायोडायव्हर्सिटी बारामतीचं.
त्यावेळेस आम्ही त्यांना दाखवलं, पवारसाहेब म्हणले हे काय शिंदळ वगैरे आहे का, म्हणजे त्यांनी सांगितलं नाही हे साहेब खजूर आहे आणि खजुरीचा लागवडीचा प्रयोग हा बार्शीमध्ये त्यावेळेस त्यांनी यशस्वी करून दाखवलेला आहे.
हा हा
आता ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा अग्रणी आहे. मला असं वाटतं की या शेतकऱ्यांच्या सक्सेस स्टोरीज आपण आपल्या ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण घेऊन गेला तर लोक त्याला फॉलो करतात. माणसं ही अनुकरणीय असतात आणि चांगल्या प्रकारचं अनुकरणीय करण्यासाठी तुम्हाला मी सांगतो हे केलं पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, माझी या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना च्या वतीनं माझी अशी एक विनंती आहे, शेतकऱ्याचा सन्मान करायचा असेल तर त्याचा त्याचा भावा त्याचा जो भाव आहे त्याचा मोबदला हा योग्य पद्धतीने गेला पाहिजे. या चेनमध्ये काम करणारा त्या ठिकाणी गाडा टाकून बसणारा जो बागवान आहे, तुम्ही पाहिलं का कधी, तो तो सकाळी नऊला गाडा लावतो तो गाडा लावण्यासाठी त्याला आधी तासभर पायपूर्व तयारी करावी लागते आणि ऊन म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही, सकाळी नऊ ते संध्याकाळी रात्री नऊ पर्यंत हा केळीच्या फणी विकत त्या ठिकाणी असतो. एक बाई माणूस असते, तो घरात स्वयंपाक कधी करत असेल, घराचं आवरून ती कधी येत असेल, आणि हे सगळं करून at the end of the day तुम्हाला सांगतो तिला उत्पन्न किती मिळत असेल, पण तिची जी प्रयत्नाची पराकाष्ठा ती करते, तुम्हाला सांगतो you do respect that effort. आणि जो सोन्यासारखा माल तिच्या गाड्यावर दिसतो तोही माझ्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी बनवलेला आहे आणि तो तो शेतकऱ्यांनी बनवलेला जो माल आहे आणि तिथं जाऊन तुम्ही रुपये दोन रुपयासाठी बार्गेनिंग करत असाल, don't do it. आपण कॉर्पोरेट क्षेत्रातली प्रचंड उत्पादन घेणारी माणसं, पगारदार माणसाने मेथीची पेंडी घेताना तो दहा रुपयाला तीन मेंढी वाटताना त्याला लाज का वाटत नाही? मागू नका ना तसं.
खरं विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही you should respect. जर तुम्ही त्याचा सन्मान करायचा असेल तर तो अर्थरूपाने सन्मान करा, नुसता शाब्दिक आम्ही शेतकऱ्यांचा सन्मान तोंडाने करू नका. त्याचं घर चाललं पाहिजे, त्याचं कुटुंब चाललं पाहिजे आणि व्यवस्था त्याच्यासाठी काम करायला पाहिजे. केवळ फक्त नोकरदाराने पैसे हाणायचे, राज्यकर्त्यांनी तो सांगतो गोट्याचे गोट्यावधी रुपयाचे घपळे करायचे, याच्यासाठी व्यवस्था तुम्हाला सांगतो इथून पुढे चालू द्यायची नाही. ही मानसिकता आपल्या विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे.
सर, नवीन जे युवक आहेत ते सध्या agriculture चं बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन नाही, म्हणजे त्यांना शेती नकोच वाटते. मग हे agriculture जे आहे कॉर्पोरेट होण्यासाठी, कॉर्पोरेट सेक्टर सारखं सारखंच agriculture डेव्हलप होण्यासाठी नवीन काय प्रयत्न करू शकेल आपण? म्हणजे तुमच्याकडून काय सजेशन राहतील युवकांना याच्यामध्ये येण्यासाठी आणि हे चांगल्या पद्धतीने करण्यासाठी?
नाही, तुम्हाला सांगतो सेंट्रल गव्हर्नमेंटने खूप चांगल्या पद्धतीने इनिशिएशन घ्यायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहिती नसते बऱ्याच वेळेस तिथं, पण आता फंडिंग्स मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. जर तुमचा अप्रोच चांगला असेल, तुमचं इंटेन्शन चांगलं असेल, तुमच्याकडे कार्यपद्धतीने करण्याचा जुनून तुमच्यामध्ये असेल, पॅशन तुमच्यामध्ये असेल, तर तुम्हाला आज कोणीच रोखू शकत नाही. हे जगच असं आहे. आज या जगामध्ये पैशाची कमतरता नाही आहे, योग्य पद्धतीमध्ये मदत जाण्याची गरज आहे आणि योग्य पद्धतीने मदत स्वीकारून ऑनेस्टली त्याला म्हणतो आपण relentless steady committed basis, every day you should work hard work ज्याला म्हणतो आपण, दर दिवशी तुम्ही काही ना काही कमी केलं पाहिजे. एका रात्रीत मी मिलेनर होईल काय, हा खेलो रम्मी खेलो ह्या विषयामध्ये जी मुलं जात आहेत, गेम्समध्ये जी मुलं जात आहेत, त्याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला सांगतो पेशंटली एखाद्या फळांचं झाड सुद्धा तिथं फळ यायला त्याला चार ते पाच वर्षाचा कालावधी लागतो, बरोबर आहे. You should have the patience for it. Nature shows you. झेंडू लवकर येतो आणि दोन महिन्यात निघून जातो. आंबा पाच वर्षांनी लागतो पण चिरकाल टिकतो, तुम्हाला सांगतो. अक्रोड तर अनंत काळापर्यंत टिकतो, तुम्हाला मी सांगतो. तुमच्या आयुष्याचं पण असंच आहे की जितका तुम्हाला पेशन्स असेल तितकं तुमचं फाउंडेशन जितकं स्ट्रॉंग, तितकी इमारत तुमच्या अतिशय भरभक्कम आणि अतिशय दिमाखाने त्या ठिकाणी उभे असेल. Never work for the short terms. जे काही काम करायचं आयुष्यामध्ये ते लॉंग टर्म्समध्ये काम करतात. आपला भारताचा इतिहास दोन हजार वर्षापासून, माऊलीपासून ते आजपर्यंत जो इतिहास आहे अतिशय दिग्गज मंडळींनी त्या ठिकाणी भरलेला आहे. त्यामुळे आपल्याला इतिहास प्रचंड आपल्याकडे आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीची विगे विजिगीषा ज्याला म्हणतो आपण बाळगायचं गरज नाही. जे युवक मंडळी मी पाहतोय रील्समध्ये गुरफटलेले आहेत, अरे एक्सरसाइज युअरसेल्फ, थोडंफार तरी शारीरिक श्रम तुमच्याकडे करण्याची मानसिकता ठेवा. तुम्ही बघा युरोपमध्ये काही लोक किंवा इस्रायलमध्ये बघा, स्वतः फिजिकली काम करतात. मला पुण्यातल्या काही ग्रामीण भागामध्ये फ्रंटियरचे अनुभव आहेत किंवा नाशिक भागामध्ये आहेत. They do farming proudly ज्याला म्हणतो आपण.
आपण अत्यंत अभिमानाने स्वाभिमानाने शेती केली पाहिजे. आपला माल बाजारपेठेमध्ये, माझा सेंद्रिय माल आहे, मी अतिशय काळजीपूर्वक हा माल बनवलेला आहे आणि तो अतिशय चांगल्या वेष्टनामध्ये, चांगल्या पॅकेजिंगमध्ये तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं तंत्रज्ञान आपल्याकडं आहे, त्याचा वापर आपण केला पाहिजे. आणि आत्ताचा काळ हा स्टार्टअपचा काळ आहे. आत्ता तुम्ही स्टार्टअप, मग त्याच्यामध्ये फार्मर प्रोड्युसिंग कंपनी असतील, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असतील, छोटे मोठे एंटरप्राइजेस असतील, you start with integrated effort ठेवा, एकत्रितरित्या काम करा. तुम्हाला सांगतो, या क्षेत्रामध्ये तुम्हाला अखंड कन्याकुमारीपासून ते सह्याद्रीच्या पायथ्या, सह्याद्रीपासून ते हिमालयाच्या पायथ्यापर्यंत काम करण्याची संधी तुमच्याकडे आहे. इतकी वैविध्यपूर्णता आपल्या देशामध्ये आहे आणि या सगळ्याचं सोनं करून घेण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. अवघड काही काहीच नसतं, फक्त मानसिक सोच असते. You can make it possible. He theme line घेऊन तुम्ही काम करा.
धन्यवाद सर. खरं आम्हाला एक लाईव्ह लेसन फॅक्टर समजला आणि तुमच्या मध तुमच्याच माध्यमातून आज आम्हाला जे समजलेलं आहे शेतीबद्दलचं नॉलेज ते खरंच खूप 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 आमच्या आयुष्यावर इम्पॅक्ट पडेल. आणि सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी बघावा. अं, हा व्हिडिओ जो बघणार आहे तर त्याचं खरंच अं, शेतीबद्दलचं जे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो नक्कीच त्याचा बदलणार आहे आणि त्या शेती कशी फायद्यात येईल आणि शेतकरी कसा मोठा होईल याच्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं माझं सगळ्या माझ्या व्ह्युअर्सना रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि सगळ्यांपर्यंत पाठवावा, जेणेकरून आणि जे अजून नवीन बघणारे लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि सर्वांना याच्याबद्दल माहिती समजली पाहिजे. धन्यवाद सर, खूप महत्वाचा वेळ आम्हाला दिला आपण.